नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बालविकास विभाग भरती 2024साठी पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, महिला व बालकल्याण योजनेमध्ये खालीलपैकी कोणत्या योजनांचा समावेश होतो? महिला भगिनींनो, जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व, म्हणजेच पहा राष्ट्रीय पोषण अभियान, प्रधानमंत्री मातृवंदन योजना आणि तिसरा आहे अंगणवाडी सेवा योजना. या योजनेचा समावेश पहा महिला व बालकल्याण योजनेमध्ये होतो. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे राष्ट्रगीत हे सुरुवातीला कोणत्या भाषेमध्ये लिहिले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 बंगाली. तर बंगाली या भाषेमध्ये पहा भारताचे राष्ट्रगीत हे सुरुवातीला लिहिले होते. तर भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? तर ते रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. तर प्रथम राष्ट्रगीत हे कधी गायलं गेलं? तर बघा प्रथम राष्ट्रगीत हे 27 डिसेंबर 1911मध्ये, 27 डिसेंबर 1911मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये भारताचं राष्ट्रगीत हे प्रथम गायले गेले. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील संगीताचा पाया असे खालीलपैकी कशास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 सामवेद. तर सामवेदाला भारतातील संगीताचा पाया असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिली महिला बँक कोठे स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी भारतातली पहिली महिला बँक स्थापन करण्यात आली होती. तर पहा पहिली महिला बँक तिचं नाव काय होतं? तर ती भारतीय महिला बँक हे तिचं नाव होतं. तर त्याची स्थापना पहा 19 नोव्हेंबर 2013मध्ये मुंबई या ठिकाणी पहिली महिला बँक स्थापन करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते समाजसुधारक हे सुबोध पत्रिकेसाठी लेखन करीत होते? तर ऑप्शन क्रमांक 2 विठ्ठल रामजी शिंदे. तर विठ्ठल रामजी शिंदे हे समाजसुधारक सुबोध पत्रिकेसाठी लेखन करीत होते.
प्रश्न क्रमांक 6, बालहक्क संरक्षण कायदा हा कधी लागू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 4, 2015मध्ये बालहक्क संरक्षण कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 7, सरहुल हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा उत्सव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, सरहुल हा पहा झारखंड या राज्याचा उत्सव आहे. पुढचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1, केशव सुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 8, भारतीय संविधानात कितवी घटना दुरुस्ती करून सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, 77वी. तर पहा भारतीय संविधानामध्ये 77वी घटना दुरुस्ती करून सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, प्लॅस्टिक बंदी लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर महिला भगिनींनो पहा या ठिकाणी मला या प्रश्नाचं उत्तर जरा कन्फ्यूज वाटते. तर या प्रश्नाचं उत्तर हिमाचल प्रदेश आहे की सिक्कीम, या दोन्हीपैकी कोणतं आहे तर ते सांगायचं आहे की प्लॅस्टिक बंदी लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे, हिमाचल आहे की सिक्कीम आहे, हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, सायली गोखले ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, बॅडमिंटन. तर सायली गोखले ही खेळाडू बॅडमिंटन या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 11, ICDS योजनेच्या अंतर्गत कोणत्या संस्थेची भूमिका आहे? तर तुम्ही पर्याय पहा, अंगणवाडी केंद्र आहे, दुसरं आहे जिल्हा पोलीस स्टेशन, तिसरं आहे जिल्हा प्रशासन आणि चौथा आहे शिक्षण खाते. तर ICDS योजनेच्या अंतर्गत कोणती संस्था येते तर ती ऑप्शन क्रमांक 1 अंगणवाडी केंद्र ही ICDSच्या योजनेच्या अंतर्गत येते. प्रश्न क्रमांक 12, दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 बाळशास्त्री जांभेकर हे पहा दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचे संपादक होते. तर दर्पण या वृत्तपत्र हे कधी सुरू झाले तर ते 6 जानेवारी 1832मध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 13, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, 16 सप्टेंबर. तर संयुक्त राष्ट्राच्या महासभेने पहा 16 सप्टेंबर हा जो दिवस आहे तर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेले आहे. प्रश्न क्रमांक 14, चार नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 जयंत नारळीकर यांचे चार नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक 15, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, भारतीय राज्यघटनेतील पहा कलम 124 या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, हॉर्नबिल फेस्टिवल हा भारतातल्या कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 भारतातल्या नागालँड या राज्यामध्ये पहा हॉर्नबिल फेस्टिवल साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 17, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या अणुविज्ञानाचे जनक आहेत. पुढचा प्रश्न, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 आचार्य विनोबा भावे हे पहा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सारस हा दुर्मिळ पक्ष्याची संख्या सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्रातील गोंदिया, कोणतं? महाराष्ट्रातील गोंदिया या जिल्ह्यामध्ये सारस हा दुर्मिळ पक्ष्याची सर्वाधिक संख्या आहे. प्रश्न क्रमांक 20, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळामध्ये झाला?
तर ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड बेंटिंक यांच्या काळामध्ये पहा सतीबंदीचा कायदा झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा दर्जा ही संकल्पना भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 रशिया. तर सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा दर्जा ही संकल्पना आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये रशिया या देशाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजच्या खाणी आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजच्या खाणी आहेत. प्रश्न क्रमांक 24, आंतरराष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 11 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय बालिका दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राज्य रहिवासी माहिती केंद्र स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 भारतातील महाराष्ट्र हे राज्य राज्य रहिवासी माहिती केंद्र स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 26, मॅकमोहन रेषा ही भारत आणि कोणत्या देशाची सीमारेषा मानली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मॅकमोहन ही जी रेषा आहे तर ही रेषा भारत आणि चीन या दोन देशांदरम्यान आहे. प्रश्न क्रमांक 27, पंचसृष्टी पद्धतीचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 एच व्हिटेकर यांना पहा पंचसृष्टी पद्धतीचा जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 28, भारतातील पहिले डिजिटल गाव असणारे हरिसाल कोणतं गाव आहे? तर ते हरिसाल हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अमरावती. तर भारतातील पहिले डिजिटल गाव असणारे हरिसाल हे जे गाव आहे तर हे गाव अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 29, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 झारखंड. तर झारखंड हे राज्य भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते?
तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, महाराष्ट्रातील विदर्भ या भागामध्ये पहा तांबे खनिज आढळते. प्रश्न क्रमांक 31, भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना रेडिओद्वारे शैक्षणिक माहिती पुरवण्यासाठी प्रज्ञा नावाचा कार्यक्रम कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 आसाम. तर आसाम या राज्याने विद्यार्थ्यांना रेडिओद्वारे शैक्षणिक माहिती पुरवण्यासाठी प्रज्ञा नावाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. कोणत्या राज्याने? तर ते आसाम या राज्याने. प्रश्न क्रमांक 33, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, राज्यपाल हा महाधिवक्ता यांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक 34, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 पोखरण. तर पोखरण या ठिकाणी पहा भारताने आपला पहिला अणुस्फोट केला होता. प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 पुढीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 अप्पासाहेब धर्माधिकारी यांना पहा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 मिळालेला आहे. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 हा अशोक सराफ यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 36, मानव विकास अहवाल जारी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भारतातील मध्य प्रदेश हे राज्य मानव विकास अहवाल जारी करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 37, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, भारतीय राज्यघटनेमध्ये पहा एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहेत. प्रश्न क्रमांक 38, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 लोहपुरुष या नावाने सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 39, एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये 50 शतक पूर्ण करणारा भारतीय खेळाडू कोण आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विराट कोहली. तर पहा, एक दिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये 50 शतक पूर्ण करणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर तो विराट कोहली आहे. प्रश्न क्रमांक 40, केंद्र सरकारतर्फे कुठे प्लॅस्टिक पार्क उभारण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 ओडिसा. तर ओडिसा या ठिकाणी केंद्र सरकारतर्फे प्लॅस्टिक पार्क उभारण्यात येत आहे. कुठे? तर ते ओडिसा या ठिकाणी.